उजनीच्या पाण्याचे जलपूजन आणि विविध विकास कामाचे भूमिपूजन. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची जाहीर सभा.
आपल्या अक्कलकोटचे कार्यसम्राट आणि पाणीदार आमदार सचिन कल्याण शेट्टीजी. पहिल्यांदा अक्कलकोट पर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम हे सचिन दादांनी या ठिकाणी केलं. 412 कोटी रुपये त्याला मिळाले आणि म्हणूनच आता सचिन दादाला पाणीदार आमदार म्हणतात, पाणीदार आमदार.
मंगळवार दिनांक 8 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता. स्थळ फतेसिंग क्रीडांगण, अक्कलकोट.